नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. ठरलं तर मग या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता प्रतिमाने सांगितल्याप्रमाणे आता तन्वी आणि अर्जुनचं लग्न मोडलेलं असतं. त्यानंतर सगळी फॅमिली तिथून निघून गेलेली असते, परंतु आता अर्जुन आणि सायलीचं हे लग्न विधिवत पार पडतं आणि आता मधुभाऊ तिथे येऊन स्वतः कन्यादान करतात. त्यानंतर मात्र दोघांचंही लग्न व्यवस्थित लग्न पार पडलेलं असतं. त्यांच्यासोबत चैतन्य, कुसुम, विमल आणि त्यांच्या साथीला मधुभाऊसुद्धा असतात. आणि आता त्यांचं लग्न झाल्यानंतर अर्जुन मात्र सायलीला चला आपल्या हक्काच्या घरी जाऊया असं म्हणून तो सायलीला सुभेदारांच्या घरी घेऊन येतो. परंतु आता सुभेदार मात्र सायलीवर नाराज असतात. त्यामुळे आता प्रताप सांगू लागतो की ह्या मुलीला आमच्या घरामध्ये जागा नाही. तेव्हा मात्र आता अर्जुन सायलीला तिथून घेऊन निघून जातो. चला आता आपण आपला संसार सुरू करूया असं म्हणून तो तिथून तिला घेऊन निघून जातो. इकडे प्रताप मागे येतो आणि अर्जुनची बॅगही त्याला देतो. त्यानंतर मात्र पूर्ण आजीसुद्धा आता दरवाजा लावून घेते आणि सायली आणि अर्जुन मात्र आता सुभेदारांचं घर सोडून तिथून निघून जातात आणि आपला संसार आता नव्याने सुरू करणार असतो. येणाऱ्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.